नमस्कार आपण पाहत आहेत किसन कथुरे यांच्या बदलापूर शहरात जोरदार असा प्रचार सध्या पाहायला मिळत असताना त्यांनी बदलापूर शहरात मोठं शक्ती केलं होतं काल दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी महायुतीचे उमेदवार किसन कथुरे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापूर शहरात येऊन किसन कथुरे यांच्या प्रचारासाठी वेळात वेळ वेड़ काढून बदलापूर शहराला भेट दिली होती तसेच महायुती कार्यकर्त्या मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले होते मंचावरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाज प्रबोधन करत महायुती उमेदवार किसन गथोरे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं प्रतिनिधी अनिकेत साळवे ठळक वार्ता बदलापूर धर्मवीर आनंद आजच्या या बैठकीमध्ये सगळे बसले शेवटचा दिवस आहे आणि मला इथून आणखी चार मुंबईतल्या रॅली करायची आहेत तिथून ठाण्याला तुमच्या केळकरची एक मिटिंग करायची आहे आणि तरी सुद्धा मला इथं यावं असं वाटलं माझ्या मुरबाडकरांना माझ्या बदलापूरकरांना मला भेटावं असं वाटलं आणि म्हणून आज आपल्याला एवढंच सांगतो आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे तेवीस तारखेचा दिवस जवळजवळ येतोय कतोर यांच्या विजयाचा गुलाल आहे ना आपल्याला फटाके फोडायचे आहेत ना किसनरावाची हाटरी करायची आहे ना त्यासाठी एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे किसनरावांनी या भागात चांगलं काम केलंय विकास केलाय आणि त्यांना कॉन्क्रीट मॅन म्हणतात त्यांचं रस्ते कॉन्क्रीटचे केलेत आणि त्यांचं कामही कॉन्क्रीट सारखं का मजबूत असत <प्राँगा> तोरे रिंगणात असल्यावर विरोधकांनी बॅगा भरून आपल्या गावाचा बोजा बांधायला पाहिजे <प्राँगा> काम खूप करतात किशनराव आणि प्रत्येक याची त्यांना खडानखडा माहिती असते हे मी पाहिलेलं आहे आणि काम करणारा आमदार एक आदर्श आमदार कसा असावा त्याचं नाव आहे किसन कथोरे परंतु <प्राँगा> ते स्वतःची टिमकी वाजवत नाही त्यांच्या कामाचा ढोल तशा वाजतो त्यामुळे इथं तुतारी आणि पिपाणीचा आवाज येणार नाही <प्राँगा> <नहीं था। प्राँगा> राजकीय डावपेचामध्ये पण ते कच्च्या गुरुचे चेले नाहीत माझे पण गुरु आनंदे साहेब <प्राँगा> आणि तुम्ही सांगितलं मग अशी आठवण जिल्हा परिषदची साहेब ज्याच्या मागं उभं राहतात त्याचा प्रगती वेग जेवढा जोरात असतो आणि म्हणून धर्मवीरांनी माझ्या मागं उभं राहायचं माझ्या मागे उभे राहिले बाळासाहेब माझ्या मागे उभे राहिले आणि आज सर्वसामान्य शेतकऱ्याचा एका सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि तुमच्या तर ताकद महायुतीची ताकद उभी आहे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही तुम्ही पुन्हा आमदार होणारे कुणा ज्योतिषाला सांगण्याची गरज नाही आणि म्हणून भाजपच्या पहिल्या यादीत तुमचं नाव जाहीर झालं यावरून तुमचं भाजपमध्ये पण वजन चांगलं आहे काँग्रेसच्या विसर्जनाचं स्वप्न बाळासाहेबांनी पाहिलं होतं कतोरे यांनी मुरबाडमधून काँग्रेसच्या हद्दपारीचं मोठं काम केलं ना आणि म्हणून भ्रष्टाचार चापलुसी आणि घराणेशाहीची कीड या मतदारसंघाला पुन्हा लागता कामा नये यासाठी आपल्याला काम करायचं आणि मग यासाठी कथोरे यांच्या मागो उभं राहायचं आहे आपलं माहितीचं सरकार दिमागात काम करते करते ना काम मी सांगतो अडीच वर्षात महाविकास आघाडीने केलेलं काम दाखवा आणि महायुतीने दोन सवा दोन वर्षात केलेलं काम आहे एकनाथ शिंदे दाखवायला तयार आहे तुम्ही काय केला फक्त शिव्या शाप शिव्या शाप शिव्या शाप आरोप प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप सकाळी उठून संघा रात्री झोप्यापर्यंत मुघलांच्या घोड्यांना जसं पाण्यात संताजी धनाजी दिसायचा तसं तुम्हाला एकनाथ शिंदे दिसतो तुमच्या डोळ्यात खुपतो का गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून पण मला त्याची परवा नाही मी आपल्याला सांगतो महायुतीने सगळ्या कामांना ब्रेक दिला सगळे प्रकल्प बंद पाडले समृद्धी बंद पाडला अटल सेतू बंद पाडला कोस्टल बंद पाडला मेट्रो बंद पाडली कारशेड बंद पाडलं जलयुक्त शिवार बंद पाडलं पाण्याचे सिंचन प्रकल्प बंद पडले चालू काय केलंय तिसरी चौथी लाईन बंद केली आता म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू आम्ही ते बंद करू याची चौकशी लावू लाडक्या बहिणींची योजनेची चौकशी लावू दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू अरे सरकार आल्यावर आम्ही चांगलं काम करू हे करू ते करू बोललं पाहिजे इथं तर काय करणार नाही काय बंद करणार याचा पाडा वाचायला लागले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो केंद्रात आपलं सरकार आहे राज्यात आपलं सरकार आहे मी आपल्याला सांगतो की केंद्राने मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा या राज्याला किती पैसे दिले दहा दहा वर्षात दोन हजार चार ते दोन हजार चोवीस दोन हजार चार ते दोन हजार चौदा दोन लाख कोटी रुपये पण तेच आदरणीय प्रधानमंत्री मोदीजीने दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा लाख कोटी रुपये दिले म्हणजे दुप्पट तिप्पट पाच पट पैसे दिले मग आम्ही दिल्लीला का जायचं नाही दिल्लीला आम्ही जातो निधी आणण्यासाठी दिल्लीला आम्ही जातो रेल्वेसाठी पैसे आणायला दिल्लीला आम्ही जातो शेतकऱ्यांना पैसे आणायला दिल्लीला आम्ही जातो रस्त्यासाठी तुम्ही दिल्लीला कशाला जाता मला बनवा मला बनवा मला मुख्यमंत्री बना मला मुख्यमंत्री तुमच्या आघाडीत पण तुमचा चेहरा चालत नाही तो महाराष्ट्राला कसं चालेल अरे गरीब असणारा मुख्यमंत्री होऊ शकतो का रोकांमध्ये फिरणारा गरीब असून काय सांगतात कोमट पाणी पितात कोमट पाणी पिया फेसबुक लाईव्ह करा वर्क फ्रॉम होम करा असं चालतं का राज्य फेस टू फेस काम करायला पाहिजे लोकांमध्ये जायला पाहिजे शेतकऱ्यांमध्ये जायला पाहिजे आपत्तीत जायला पाहिजे कोविड मध्ये जायला पाहिजे सगळीकडे लोकांना मदत करायला पाहिजे ती या एकनाथ शिंदेनी केली आणि म्हणून हा एकनाथ शिंदे दोन सव्वा दोन वर्षात सगळ्यांना आपला मुख्यमंत्री वाटतो आपला मुख्यमंत्री <प्रागा> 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 आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीना मी सांगतो किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का तर सर किती भरले किती फॉर्म किती भरले अठ्ठ्याण्णव टक्के पेक्षा जास्त महिला आपल्या महाराष्ट्रात हाय्यस्ट महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर एकच्या च्या लाडक्या बहिणींचे फॉर्म इकडे भरते आणि खात्यात पण दोन हप्त्या दिले नंतर तीन हप्ते दिले विरोधक म्हणाले की लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घे अरे काय तुम्हाला सांगायचं पहिले म्हणाले येणारच नाहीत अरे पण सरकार हे काढून घेणार नाही हे देणार सरकार आहे हे देना बँक आहे ही लेना बँक नाही ही हप्ते भरणार आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते भरणार सरकार पूर्वीचा सरकार हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होत आता माझं सरकार हप्ते भरणार आहे आणि म्हणून मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो शेतकऱ्याचा मुलगा आहे मी गरीबी पाहिली आहे माझ्या आई कसं घर चालवायची मी पाहिले कसे कट कस काट कसर करायची दुधाचे पैसे फीचे पैसे राशनचे पैसे कसे वाचवायची म्हणून जेव्हा माझ्या हातात अधिकार आला मी मुख्यमंत्री झालो तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला अशा योजना करायच्या ताबडतोब योजना आम्ही गती दिली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही यशस्वी केली सुपरहिट झाली आणि ती टोकांच्या पायाखालची वाळू सरकली मग म्हणाले लाडक्या भावाच काय लाडका भाऊ पण केला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये आम्ही स्टायपण दिला प्रशिक्षण भत्ता चालू केला हा देणारा देशातला पहिलं राज्य आहे आपलं पहिलं राज्य अशा प्रकारची योजना चालू करणार अरे म्हणून या ठिकाणी एवढंच मी आपल्याला सांगतो की ही लढाई जी आहे ही लढा जी ही लढाई महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये नाहीये ही लढाई विकास विकासाची लढाई आहे विकास विरोधी लोकांची आणि विकासाच्या बाजूच्या लोकांची लढाई आहे आपण विकास करणारे लोक आहोत एकीकडे एक विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना आणि म्हणून आम्ही माहितीचा हा वचननामा काढला हे तर ट्रेलर आहे पिक्चर बाकी आहे बघा आम्ही शब्द दिला आम्ही शब्द दिला लाडक्या बहिणींना दीड हजारावर ठेवणार नाही आम्ही आमच्या वचननाम्यात दीड हजाराच्या आम्ही दोन हजार एकशे एकवीसशे रुपये आम्ही केले आणि बदलापूर झालेले केस सगळ्यांना माहित आहे या माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींकडे कुणी वाकड्या नजरेने पाहता कामा नये म्हणून पोलीस दलात पंचवीस हजार महिलांची भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला त्या नराधमाने पोलिसावर गोळी मारतो आणि पोलिसांनी काय बघत बसायचं लगे विरोधक म्हणाले पहिले त्याला आना आम्ही फाशी देतो फाशी देतो रेल्वे थांबून ठेवली आणि जसं पोलिसांनी त्याला गोळी मारली म्हणाले पोलिसांनी चुकीचं काम केलं म्हणजे इकडून पण वाजवा तिकडून पण वाजवा पण पोलिसांनी केलं ते बरोबर काम केलं या राज्यामध्ये मुली बाळींकडे माझ्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने कोणी पायल अन्याय अत्याचार करेल त्याला फाशीची सजा मिळाल्याशिवाय चुकीला माफे चुकीला माफी नाही देणार आहे सरकार आहे पंचवीस लाख रोजगार निर्मिती करतोय पंचेचाळीस गावात मानन रस्ते करतोय अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये मान देतोय आणि सगळ्यात तुमचा महत्वाचा विषय वीज बिल वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला शेतकऱ्यांची कर्जमाफी साडेसात एच पी पंपाने शेती करणारे त्यांना वीज बिल माफ केलं हे सरकारचं काम आहे हे सरकार आता म्हणाले तुम्ही कुठून पैसे आणणार याला विचारत होते आहे कुठून आणणार आता त्यांनी आपलीच योजना चोरली आणि म्हणाले आम्ही तीन हजार देणार आणि खोटी हे पसरवत आहेत की मोबाईल मध्ये मेसेज आलाय तीन हजार मिळाले म्हणून त्याच्यावर एक कंप्लेंट करा आचारसंहितेकडे हे दिशाभूल करतायत फसवत आहेत पैसे आलेत का तीन हजार मग तुमच्या आता म्हणजे आम्ही तर दिले पाच हप्ते तुम्ही दिले का कुठून देणार खोटार रे तुम्ही फसवणारे तुम्ही राजस्थानमध्ये फसवलं हिमाचलमध्ये फसवलं कर्नाटकमध्ये फसवलं सगळीकडे फसवलं निवडून आले घोषणा करून म्हणतात पैसे नाही आहे इल्ला म्हणतात मोदीजींनी पैसे द्या अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोदीजींकडे पैसे मागायचे व रे उलट्या चोरा चोराच्या उलट्या बोंबा आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा आहे आता म्हणतात ज्यांनी ही योजना केली त्यांना जेलमध्ये टाकू कोणाला जेलमध्ये आम्हाला तिघा ना जेल काय घाबरतो आम्ही अरे आंदोलनाने जेल भोगून करून इकडे संघर्ष करून इथपर्यंत आलो आहे आणि माझ्या माझ्या नादाला लागू ला नका मला हलक्यात घेऊ नका मला हलक्यात घेतला या दाढीला तुमची महाविकास आघाडीची फार गाडी खड्ड्यात घालून मुकावा <laughs> त्यामुळे माझ्या नादाला लागू नका मी साधा कार्यकर्ता आहे मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे म्हणाले काल मग म्हणाले काय बाळासाहेबांचं नाव घेऊ नका बाळासाहेबांचं नाव लावू नका आपल्या वडिलांचं नाव लावू अरे मी तर माझ्या वडिलांच माझं नाव आहे एक एकनाथ संभाजी शिंदे पण बाळासाहेब हे लोकनेते होते त्यांचं तुम्ही साधत चाय तैलचित्र सेंट्रल भवन मध्ये लावू शकले का हो कुणी लावलं ते आपण लावलं एवढी तरी थोडी तरी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायला तुम्ही जागा सोडली तुम्ही त्यांचे विचार विकले तुम्ही शिवसेना काँग्रेसला घाण ठेवली धनुष्यबाण घाण ठेवला ते त्यांच्या दावणीला बांधला एकनाथ शिंदे नसता तो शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसने विकून टाकला असता तुम्हाला काय अधिकार आहे प्रॉपर्टी तर तुम्हाला आम्ही लकला प्रॉपर्टी आम्हाला नको बाळासाहेबांची ती तुमची घ्या पण बाळासाहेबांचे विचार हे आमची प्रॉपर्टी आहे आणि म्हणून मी एकच सांगतो त्यांच्याकडे मुद्दे नाहीत आपल्याकडे कामाचे मुद्दे आहेत म्हणून आपण कामावर बोलतो आणि ही लढाई जी आहे ही लढाई आपली फक्त किसन कथोरेंची नाही ही लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आहे तुम्ही ठरवा तुम्ही अडीच वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते बघा कोविड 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 करून बंद दरवाजाच्या आत राहिले रोज आपलं संध्याकाळी फेसबुक लाईव्ह करायचे तुम्हाला बरं वाटायचं कोमट पाणी प्या <laughs> तोंडाला पट्टी बांधा हात साबणाने धुवा अरे करून का पोटाची खळगी भरते का मंदिरं बंद दुकान बंद सगळं बंद सण बंद उत्सव बंद सगळं आपलं सरकार आल्यानंतर सगळे सण उत्सवांची बंदी आम्ही काढून टाकली सगळं ओपन केलं दुकान ओपन केली सगळं चालू केलं आणि या राज्यात चहल पहल सुरू झाली तुम्ही टाकलेल्या स्पीड ब्रेकर आम्ही उकडून टाकले आणि म्हणून आता या महाविकास यांनी ब्रेक, ला, ला, ला ब्रेक, ला ब्रेक, ब्रेक लावला म्हणून महाविकास आघाडीला आता आपल्याला ब्रेक लावायची वेळ आलेली आता आपल्याला ब्रेक लावायची वेळ आली लावणार ना लावणार जोरदार एकदा ब्रेक लावला की टायर फुटला तरी निघाला नाही पाहिजे तो यांचा तसा ब्रेक मजबूत आहे आणि ब्रेक लावून टाका आणि मी आपल्याला एवढच सांगतो तुम्हाला वचन देतो आम्ही ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले आम्हाला माहित होतं हे सावत्र भाऊ आहेत कपटी भाऊ हे मांजर आडवं घालणारच म्हणतील ते पैसे देता येणार नाही मग बदनाम करतील मुख्य निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले आता तुम्हाला सांगतो वीस तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील <laughs> आम्ही देण्याची नियत आहे आमची आम्ही देणारे आहोत आमची नियत साफ आहे फक्त खोटं आश्वासन करणार नाही आता राहुल गांधी आले तिकडे विदेशात जाऊन प्रधानमंत्रींची बदनामी करतात इकडं म्हणतात आरक्षण रद्द करा इकडं म्हणतात संविधान बदलणार अरे देशाची बदनामी तुम्ही विदेशात करताय प्रधानमंत्र्यांची बदनामी विदेशात करताय मला सांगा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठे प्रधानमंत्री किती झाले कुठून आले कुठं गेले काय कळलं पण आपले प्रधानमंत्री जातात तेव्हा अमेरिका रशिया जर्मनी युरोप सगळे प्रधानमंत्री त्यांचं कसं स्वागत करतात एवढं वजन वाढवलंय वा ना आपल्या देशाचं आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढवली ना मग त्यांचा अभिमान आपल्याला असला पाहिजे पण अभिमान नको तुम्ही अभिमान काय तुम्ही त्यांचं चांगलं बोलू नका पण देशाची बदनामी करू नका आज मुंबईत आलेत मला काय ते अदानीचा फोटो आणि मोदीजींचा फोटो दाखवला म्हणाले एक आहे तो शेप आहे अरे त्या धारावीकरांना आता मुंबईतले लोक तुमच्याकडे राहायला आले धाराविकर दोन लाख लोक आहेत तुम्हीच टेंडर फायनल केलं उभाटाने तुम्हीच त्यांना टेंडर दिलं आता विरोधात गेल्यावर सत्तेमध्ये होते तेव्हा तुमची दोस्ती होती मिटिंगा झाल्या सगळं झालं काही लोकांनी तर त्यांच्या गाड्या चालवल्या आता विरोधात गेल्यावर विरोध करायला लागले अरे दोन लाख लोक राहतात तुम्ही सांगितलं फक्त पात्र लोकांना द्या आम्ही सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना द्या आणि आता दोन लाख लोकांना घर मिळणार हे काय चांगलं नाही त्यांनी चिखलात राहायचं त्यांनी संडासाच्या बाथरूमधच्या पाण्याचं आंघोळ करायची आणि तुम्ही एक नंबर बंगला दोन नंबर आता तीन नंबर बंगला बांधायचा हे चालणार नाही आणि म्हणून हे राज्य पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार पाहिजे महायुतीमध्ये एक एक आमदार महत्वाचा आहे आणि किसन कटोरे तुम्हाला मी सांगतो तुम्ही निधी आणायला एक्सपर्ट आहेत निधी आणता आणि मी पण सांगतो निधी देताना आम्ही कधी हात आकडता घेत नाही पहिल्या हम आमच्या आमदारांना महायुतीच्या अरे भोपळा मिळाला पाच दहा कोटी पण नाही आणि महायुतीच्या सरकारमध्ये हजारो कोटी रुपये मिळाले कामासाठी विकासासाठी हा बदल आहे हा बदल आहे मला काय मिळालं पेक्षा मी या महाराष्ट्राला काय देणार हा विचार करा हा तुमचा एकनाथ शिंदे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो स्वतःला आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य लोकांना आता हे आपलं सरकार लाडक सरकार वाटतंय कतोरे साहेब चिंता करू नका सगळे तुमच्या कामाला आहेत आता जे आता शिवसेनेचे सर्व आमदार वामन मात्रे सकट माझ्या बरोबर आता इकडं आलाय आणि तुम्हाला आणि त्याच दोघंजण बसू तुम्ही काहीतरी त्यांच्याबद्दल काही कळ काढली आहे दुरुस्त करावेत इमिजिएट आपल्या भावकीत कंदाळ भावकित कंदाळ नको भाऊकित भांडण हो। या राक्षसांचा पडदा फास करायचा आहे त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक सर्व पदाधिकारी यांना माझ्या वामनला पण मी बोलवलं त्यालाही सांगितलं काय झालंय ना बसून ठरू संपू तुझ्या डोक्यात काय तुझ्या मनात काय यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे वामन मात्रेच्या केसाला धक्का लागणार नाही याची जिम्मेदारी माझी आहे अशी बदलापूर कतोऱ्यांच्या मागे मी उभा आहे त्यामुळे चिंता करायची नाही शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आर पी आय या सगळ्यांनी मिळून असं किसन कतोरे म्हणजे फक्त भाजपचा उमेदवार नाही हा महायुतीचा उमेदवार आहे महायुतीचा उमेदवार जिंकून आला पाहिजे इथं तुतार्या पिपाण्या पिपान्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे अरे तुम्हाला आम्ही मोठा केला तुम्हाला आम्ही सत्ता दिली तुम्हाला आम्ही अधिकार दिले तुमच्या हवाले जिल्हा परिषद केले एवढी बैमानी करता एकनाथ शिंदेशी बैमानी करली खपून घेणार नाही तुमची गाठ तुमची गाठ कठोरशी एक नाही एकनाथ शिंदेशी गाठ आहे मी सांगतो आणि म्हणून ज्याला मोठं करतो त्याच्या सगळ्या <laughs> माझ्याकडे पण असत आणि म्हणून मी आपल्याला सांगतो सगळे शिवसेनेचे सगळे भाजपचे राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहेत त्यांनी स्वतःची निवडणूक समजून काम करायचं आहे तुम्हाला लगेच निवडणुकीला सामोरं जायचं आहे जिथं लीड कमी मिळाला तिथं मी शिवसेनेच्या उमेदवाराला तिकीट देणार नाही आणि भाजपच्या पण देवेंद्रजींना मी सांगणार इथं लीड कमी मिळाला इथं तिकीट देऊ नका आणि हिंदूराव इथं आहेत आणि राष्ट्रवादीचे पण इकडे आहेत ना नगरसेवक आणि मग त्यांचा पण बोल टाईट करून टाकणार आणि त्यांना दादाला सांगणार बिलकुल तिकीट द्यायचं नाही हे लक्षात ठेवा मी जे बोलतो ते करणार जे बोलतो ते मी करतो आणि म्हणून आपल्याला सगळं मागचं पुढचं विसरायचं अरे आपल्याला आपलं राज्य पुढे न्यायचं आहे मला काय मिळालं मला काय मिळालंय मुख्यमंत्री बनून सांगा बरं मी आता सहा वाजेपर्यंत काम करून आलोय आठ वाजता उठलो नऊ वाजता टेक ऑफ घेतलं नड्डाजींची सभा केली इथं आलो इथून आता मुंबई चार सभा करणार आहे ठाण्याला परत ते संजय केळकरची मीटिंग आहे मी काय करतोय मी काय करुठ फिरायला जा जातोय परदेशात जातोय लंडन मध्ये जातोय इकडे जातोय माझं काय कुठं नाही आहे काही लोकांना बॅग तपासल्यावर म्हणतात बॅग तपासली बॅग तपासली बॅग तपासली अरे ते आचारसंहितेचं से काम त्यांना मला त्याच्यात कपडे आहेत युरिन पॉट आहे कशाला सांगतोय युरिन पॉट मी म्हणालो माझी तपासल्यावर मी सांगितलं माझ्यात कपडे आहेत युरिन पॉट नाही <laughs> <laughs> अरे कुठं चालले त्यांना मला माहित आहे बॅगा चालत नाही त्यांना कंटेनर चालतो कंटेनर लागतो कंटेनर बॅगा या बाहेर जाणारे काय चेक करताय त्यांच्या तिकडे येणारे चेक करा भरपूर मिळेल पण मला त्याच्यावर बोलायचं नाही मला त्याच्यावर बोलायचं नाही हा साधा सुधा माणूस आहे हा साधा मुख्यमंत्री आहे माझी ॲक्सेसिबिलिटी सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी ओळख आहे आणि म्हणून जिकडे जातोय तिकडे लोक एवढ्या उत्साहाने माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ लाडके शेतकरी वीस तारखेची वाट बघतायत वीस तारखेची आता कतोरे साहेब सोयाबीनचा जो विषय होता कापसाचा होता आता आपल्या इकडचा नाही पण बाकी ठिकाणचा तोही मिटवून टाकला आपण त्यालाही एमएसपी देण्याचा निर्णय घेतला दुधाचा विषय आहे तो आपण मार्गी लावतो रेड लाईन ब्ल्यू लाईन अरे कोणी टाकली जिथं पाणी तिथं रेड लाईन ब्ल्यू लाईन कधी पाणी गेलं तर ठीक आहे ना तुम्ही विकास कसा का बंद करू शकता आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो निवडणूक झाल्या झाल्या हे रेड लाईन ब्ल्यू लाईन वापस आपण सर्वे करू आणि सगळं काढून टाकू मी किती कायदे बदल केले आहे तुम्हाला लोकांचा पुनर्विकास व्हावा म्हणून अनेक निर्णय बदलले अनेक कायदे बदलले या एकनाथ शिंदे नगर विकास विभाग मध्ये अनेक पुनर्विकासाच्या प्रकल्पांसाठी अनेक निर्णय बदलले त्यामुळे हे जे आहे लोकांना आडव येणार हे मी काही ठेवणार नाही हे सगळं बदलून टाकू आपण काही चिंता करू नका बदलापूरचा पुनर्विकास हा आपला ध्यास आहे आणि म्हणून मी जाता जाता, जाता एवढं सांगतो माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो माझं एक काम करा कराल तुम्ही आता गेल्यावर घरी गेल्यावर सांगायचं आहे आमच्या लाडक्या भावाला भेटून आलोय दुनिया इकडं तिकडं मायेचा हो बाप येऊ दे येऊ दे लाडकी बहिणी योजना बंद होणार नाही मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना कारण मोदीजींची लखपती योजना ड्रोन दिदी योजना जनधन योजना अनेक योजना उज्ज्वला योजना अनेक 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 योजना केल्या आपल्या राज्याची पण योजना आयुष्यमान भारत पाच लाख मोदीजी महात्मा ज्योतिबा बोले पाच लाख राज्य सरकार हे आपण करतोय तुमचं आरोग्याची चिंता काढली मुलींच्या शिक्षणाची चिंता काढली सगळं काढलंय आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे पुन्हा तुम्हाला सरकार पाहिजे का नाही तुम्हाला लाडकी बहीण योजना पाहिजे की नाही लाडक्या भावाचा प्रशिक्षण भत्ता पाहिजे की नाही शेतकऱ्यांची योजना पाहिजे की नाही मग मला सांगा किसन कतोरेंचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय किसन कतोरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय किसन कतोरेंचा विजय म्हणजे कामगारांचा कष्टकऱ्यांचा वारकऱ्यांचा विजय माझ्या शेतकऱ्यांचा विजय आणि किसन कतोऱ्यांचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय धन्यवाद <ileri> जय हिंद जय महाराष्ट्र चला